शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला किती भाव मिळत आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता की कांद्याला आता किती भाव मिळत आहे. आजचा दर बघू शकता की कांद्याला किती आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये. कोल्हापूरमध्ये आहे तेवीसशे रुपये, जालन्यामध्ये आहे सोळाशे रुपये, छत्रपती संभाजीनगरमध्ये बघू शकता की दोन हजार रुपये कांद्याला भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूरमध्ये सत्तावीसशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. कराडमध्ये तेराशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. येवलामध्ये अठराशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे येवला लासूरमध्ये सोळाशे रुपये भाव. त्याचप्रमाणे अमरावतीमध्ये सव्वीसशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. धुळेमध्ये सतराशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. लासलगावमध्ये बावीसशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. लासलगाव निफाडमध्ये एकोणीसशे रुपये भाव. नागपूरमध्ये दोन हजार रुपये भाव. किन्नरमध्ये पंधराशे रुपये भाव. मनमाडमध्ये सतराशे रुपये भाव. पिंपळगाव साखरखेडामध्ये सोळाशे रुपये भाव. सांगलीमध्ये बावीसशे रुपये भाव. पिं पिंपरीमध्ये अठराशे रुपये भाव. पुणे मोर्शीमध्ये अठराशे रुपये भाव. वडगाव पेठमध्ये दोन हजार रुपये. वळूजमध्ये बावीसशे रुपये. मंगळवेढामध्ये सतराशे रुपये भाव. त्याचप्रमाणे बारामतीमध्ये अठराशे रुपये भाव कांद्याला मिळत आहे. नागपूरमध्ये दोन हजार रुपये, नाशिकमध्ये दोन हजार रुपये, पिंपळगाव वसंतमध्ये बावीसशे रुपये, पिंपळगाव वसंतमध्ये उन्हाळी कांद्याला अठराशे रुपये, भुसावळमध्ये एक हजार रुपये कांद्याला भाव मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये किती भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी व्हिडिओला आणखी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.